आज बनाडी मनी मस्त अशी वालपापडीनी आणि बटाटानी भाजी मिक्स. बटाटा आणि वालपापडी मिक्स हाई भाजी ना खावाले इतली चव देस ना, पोरे पण एकदम आवडीसन खातस. तर हाई भाजी मी कशी बनाडी, चला ते आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळा? मजामा ना? तर आज बनाडा मी वालपापडीनी भाजी. हाई जी भाजी आहे ना, ती ना मी बटाटा टाकीसन कारण हाई भाजी. तर आता आठे दिलेत मी जवळजवळ पावशेरभर वालने शेंगा, इसले मी निवडी दिलेत. आणि ना ते मी थोडंशा गरम पाणी मग इसले काढीलेस. साधारण 2 ग्लास पाणी मी टाकी दिलं, तेनमा टाकस ते थोडंसं नमक. गॅसवर ठेवी मी, गॅस चालू कर दिला. जवळजवळ यसले ना 10 मिनटं आपण उकडू देऊ ते गरम पाणीमा आणि मीठना पाणीमा. तेवढा मग आपण दुसरी तयारी करली भाजीनी. जवळजवळ आहे ना शेंगा उकडाले ना 10 मिनटं होई ग्यात. यसले 10 मिनटं उकडान कारण असंच की येस ना जो उग्रट वास वगैरे राहस ना तो पण निघ जास आणि शक्यतोवर फवारा पण मारेल राहस ना, त्यामुळे ना धवाई जास बुवा गरम पाणीमा आणि मीठना पाणीमा, ज्या बी बॅक्टेरिया राहतस त्या मर जातस. तर आता मी गॅस करस हाव बंद. गॅस बंद कर दिला मी, शेंगा साईडला ठेवली. आता ठेवी मी कढई. कढईमा ना दोन पळ्या तेल मी टाकी दिलं. तेलले आपण थोडंसं गरम होऊ देऊ. तेल जे आहे ना आपलं बऱ्यापैकी गरम होई गे, तेनमा टाकस मी ते मोहरी. मोहरीले चांगलं तडतडू देऊ आपण. मोहरी टाकानंतर लगेचच जिरं. जिरं मोहरी जी ना ती आपली मस्त तडतडी गी. ते टाकानंतर गॅसना फ्लेम एकदम कमी कराना आणि तेनमा टाकस मी ते बटाटा. या ज्या बटाटासन्या फोडी आहेत ना, त्या मी मोठे लेस करलेले आहेत, कारण की तशाच भारी दिसतेस आणि खावाला पण भारी लागतेस. तर येसना टाकस मी ते नमक. नमक टाकानंतर थोडीशी हळद. आता ना यसले आपण 5 मिनटं झाकण ठिसने शिजू देऊ, जेणेकरून आपला 50% शिजावायला पाहिजे. झाकण ठेवी मी आधी तेसनावर. जवळजवळ आहे ना 10 मिनिटानंतर आपण आता उघडीसन देखू. आपल्या ज्या बटाटा आहेत ना त्या मस्त शिजायलेत 50%. आता तेसना टाकस मी लसूणनी पेस्ट. लसूण आहे ना ठेचेलीन मी खलबत्ता मुसई मास. तुमले जर वाटस होई ना तुम्ही लसूणनी चटणी मिक्सरमा बारीक करू शकतस चटणी टाकीसनी. तर मी लसूणनी पेस्टही टाक दिली. तिले आता आपण चांगले कलचाई लिहू, जेणेकरून तिनावाला जो कच्चापणा आहे ना तो चालणे जावायला पाहिजे. आणि ना अजून 1-2 मिनटं झाकण ठिसने शिजू देऊत आपण. 2 मिनटं हे आपल्याला होई ग्यात. जो लसूण आहे ना तो पण मस्त भाजाई ग्या. आता तेनमा टाकस मी शेंगा. शेंगा टाकीस आणि चांगलं कलचाई होतं आपण तेले. कोणी कोणी ना बिना गरम पाणीमा वाफाडाना बी करस. सगळ्या वालण्या शेंगा मी टाकी दिल्या. आता ना मिक्स पण करते, तेनमा टाकस मी आता चटणी.
1 चमची चटणी. चटणी तुमना अंदाज रे तिखट पिकट कितले टाकाणे असं. आणि थोडंसं नमक, कारण मी शेंगासमा पण नमक टाकलं होतं आणि बटाटासमा बी नमक टाकलं होतं, त्यामुळे नमकना अंदाज तुम्हाला व्यवस्थित लेवाना, जेणेकरून खारसट व्हायला नको. तर चटणी टाकीसनी आता मिक्स कर देऊ. आणि शेंगा तर काही शिजेल नाही आहेत अजून, त्यामुळे ना 10 मिनटं झाकण ठीसनी वाफाडलं होतं आपण, जेणेकरून हा जे चटणीना कच्चापणा आहे ना तो पण चालणे जाईल. शेंगा ज्या आहेत ना ते भरपूरच ओल्या होत्या, त्यामुळे मी थोडंसं पाणीना वतडा होती तिथं. आता ना अटी झाकण आणि शिजेपर्यंत आपण इसले वाफाडले, जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत. 10 मिनटं या हुई घेतात ते आपण भाजी उघडीसन देखू शिजनी का. थोडंसं पाणीना तडका दिला होता म्हणे ते पाणी पण सगळं आटाई गे आणि भाजी आपली शिजून वेगी तयार. शेंगा ज्या आहेत ना त्या मस्त नरम तटक शिजी ग्यात आणि ना बटाटा पण आपला शिजीच ग्यात. तर हाई वेगी एकदम सोपा पद्धतमा वाल पापडीनी भाजी रेडी. चला मग तुम्ही पण बनाडा आणि अशाच जर म्हणे खानदेशी रेसिपी तुम्हाला आवडत होती तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि we like नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.